नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस तर मित्रांनो कांदा दरामध्ये होणार लवकरच सुधारणा बाजार समिती खेड चाकण अवक तीन हजार पाचशे क्विंटल कमीत कमी पंधराशे सरसंद्राय दोन हजार जास्तीत ज्या दर पंचवीसशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे खडकी अवक सात क्विंटल कमीत कमी चौदाशे सरसंद्र अठराशे जास्तीत ज्या दर बावीसशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे पिंपरी अवक बारा क्विंटल कमीत कमी तेराशे सरसंद्राय दोन हजार जास्तीत ज्या सत्तावीसशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे मांजरी अबक पंचावन्न क्विंटल कमीत कमी बावीसशे एसरसंद्र चोवीसशे जास्तीत ज्या दर सव्वीसशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे अबक दहा हजार चारशे छप्पन्न क्विंटल कमीत कमी पंधराशे एसरसंद्र एकवीसशे जास्तीत ज्या दर सत्तावीसशे रुपये क्विंटल नवीन आले असाल तर माझी शेती या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील हे आजचे कांदा